नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आज आहे दुर्गाष्टमी, त्याच्यामुळे मी आज बनवणार आहे घरात मसाले भात आणि शंकर महाराजांना आज त्याचाच नैवेद्य असतो. आणि कात्रजला सुद्धा आमच्या इथे शंकर मठ आहे, तिथे सुद्धा आज आम्ही संध्याकाळी जाणार आहे आणि तिथे छान असा संध्याकाळी खूप भारी प्रसाद भेटतो. तर त्याच्यामुळे संध्याकाळी जाणार आहे. आणि दिवसभर जरी तुम्ही गेला तिथे द्रोणमध्ये खिचडी भात किंवा मसाले भात म्हणा ते दिला जातो. कोणीही तिथून रिकाम्या हाताने येतच नाही, महाराज काही ना काहीतरी कोणाला प्रसाद देतच असतात. आणि तर तसाच आज मी मसाले भात घरी बनवणार आहे आणि त्याचाच नैवेद्य दाखवणार आहे. तर चला लगेच आपण बनवायला सुरुवात करूया. चला तर तोपर्यंत मी कटिंग करून घेते. इथे गॅसवर ठेवलेला आहे मी कुकर. कुकर गरम झाला की त्याच्यात टाकून घ्यायचे तेल आणि एक चमचा साजूक तूप. तेल गरम झालं की त्याच्यात टाकायची मोहरी, तडतडली की टाकायचे जिरं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला अद्रक लसूण. आता टाकायच्या दोन मिरच्या, ह्या उभ्या चिरलेल्या मिरच्या आहेत. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा आपला चांगला परतून झालाय. कांदा परतला की टाकायचे बारीक चिरलेला टमाटर. टमाटर सुद्धा चांगला आपल्याला याच्यात परतून घ्यायचं आहे. सर्व चांगलं फ्राय झालं की त्याच्यात टाकायचा हिरवा वाटाणा, बटाटा. परत चांगलं हे तेलामध्ये आपण परतून घ्यायचं. हे सगळं परतून झालं की त्याच्यात टाकायचा घरगुती मसाला, जिरा पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला. चांगले मसाला परत ह्याच्यात परतून घ्यायचा. सगळं छान आपलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचे आहे धुवून घेतलेले तांदूळ आणि धुवून घेतलेली मुगाची डाळ. करायचे परत एकदा मिक्स चांगलं. ओतायचं त्याच्यात पाणी आणि टाकायचे चवीनुसार मीठ आणि टाकायची फ्रेश अशी कोथिंबीर बारीक कट केलेली. आणि आता याचं आपण झाकण लावून घ्यायचंय. आता आपण ह्याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
ही झाली आपली तिसरी शिट्टी. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. कुकर चांगला थंड झाला की मगच आपण उघडून घ्यायचा आहे. कुकर आपला चांगला थंड झालेला आहे. आता मी उघडून घेते. बघा आपला भात किती छान तयार झालेला आहे. वास तर खूपच सुंदर येतोय, छान शिजलेला आहे. चला आता आता मी नैवेद्य दाखवते. ही महाराजांसाठीच घेतलेली मी वाटी आहे, तर ह्याच्यातच मी नेहमी त्यांना प्रसाद दाखवते. चला तर मी आता प्रसाद दाखवून घेते. तर हे बघा इथे लावलेला आहे शंकर महाराजांचा फोटो. मी घेते आता जेवण करून. आता झालेली आहे संध्याकाळ आणि आता मी निघालेला आहे मठामध्ये. देवाची धूप दिवा सुद्धा मी लावून घेतलेला आहे आणि आम्ही जाणार आहे रिक्षामध्ये. तर रिक्षामध्ये खूपच थंडी वाजते, त्याच्यामुळे मी आधीच स्वेटर घालून घेतलेला आहे. आणि आता चला तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते मंदिर कसं आहे काय सगळं दाखवते. तर आता आम्ही बसलेलो आहे रिक्षामध्ये. हा आहे माझा मुलगा श्रवण. हा आहे ॲव्हेन्यू मॉल. छोटासा मॉल आहे, आमच्या घराच्या अगदी जवळच आहे आणि शॉपिंगसाठी चांगलाच आहे. आता आपण आलेलो आहे मंदिराच्या बाहेर. बघा किती छान असा देखावा सुद्धा केलेला आहे पुलाच्या खाली. इथे आहे श्री गणेशांची मूर्ती, खूप छान मोठी मूर्ती आहे. बघा बाहेरचा परिसर किती छान आहे आणि आज खूपच गर्दी सुद्धा होती. तर चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. खूप गर्दी होती आज. छान अशा लाइटिंग सुद्धा केलेली होती. बघा किती छान लाइटिंग केलेली आहे. इथे ना पाय धुवूनच आतमध्ये प्रवेश केला जातो आणि जर आपल्याला लाईनीत दर्शन घ्यायचं नसेल तर इथं मुखदर्शनाची सुद्धा साईडला सोय केलेली आहे. लाइटिंग बघा किती छान केलेली आहे आणि अगदी प्रसन्न वाटत आहे आतमध्ये गेल्यावरती. आणि इथे आहे श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती, इथे आहे हनुमंताचं मंदिर आणि इथे आहे श्री स्वामी समर्थांचं मंदिर. हे बघा आतमध्ये असं लाईनी लाईन लावायसाठी असे अरेंजमेंट केलेले आहे आणि बाहेरचा देखावा सुद्धा किती छान आहे. इथे खूपच छान अशी रांगोळी सुद्धा काढलेली होती.
तर चला आता आपण रांगेत उभे राहिलेलो आहे. हे आहे बाहेरचं परिसर. इथे घेतलेला आहे आपण प्रसाद. आज होतोच खिचडी भात आणि सांबर आणि शिरा होता. शिऱ्याला तर खूपच छान अशी चव असते. खूप वेळा मी घरी प्रयत्न केला पण असा शिरा काही बनतच नाही. तर चला आता आपण घरी चाललेलो आहे. हे असं बाहेरून हे मंदिर दिसतं. बाहेरून छान असं खूप डेकोरेशन केलेलं आहे. तर चला आता आपण इथंच मी व्हिडिओला एंड करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
चंद्रभागा चंद्रभागा.